दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने एका दोन तान्या बाळांच्या आईचा जीव घेतला. खरं तर आजपर्यंत फक्त सरकारच्या आशीर्वादाने धर्मादाय हॉस्पिटल म्हणून आजपर्यंत दीनानाथ मंगेशकर मध्ये शेकडो नाही हजारो असेच मुर्दे पडलेले आहेत. भानामतीच्या नावाखाली सुद्धा तिथं गैरप्रकार झाला होता, संभाजी ब्रिगेडला आवाज उठवला होता. आता सुद्धा ज्या महिलेचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मधील डॉक्टर आणि इतर त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं ज्या महिलेचा मृत्यू झालाय याला सर्वस्वी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जबाबदार आहे. एका प्रसूतीसाठी आलेल्या महिलेसाठी 10 लाख रुपये जर हॉस्पिटलमध्ये भरावं लागत असतील तर मुलाला जन्म देण्यासाठी 10 लाखाच्या वर खर्च जर एक हॉस्पिटल वसूल करत असेल तर ही किती जनतेची लूट आहे हे आता महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. म्हणून ज्या महिलेचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या ढिसाळ कारभारामुळे जीव गेलेला आहे त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या प्रमुखावर, त्या डॉक्टरवर आणि संबंधित लोकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा परवाना रद्द झाला पाहिजे. संभाजी ब्रिगेडची ही मागणी आहे की तात्काळ माननीय जिल्हाधिकारी यांनी धर्मादाय परवाना जो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दिलेला आहे तो तात्काळ रद्द करावा. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि राज्य सरकारला संभाजी ब्रिगेड आज तसा पत्रव्यवहार सुद्धा करणार आहे, तक्रार सुद्धा देणार आहे आणि तात्काळ सगळ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करावी. अन्यथा आज दिवसभरामध्ये, उद्या दिवसभरामध्ये जर ही कारवाई झाली नाही, संभाजी ब्रिगेड स्टाईलने दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला जाब विचारला जाईल. कारण एखाद्या व्यक्तीचा, स्त्रीचा, आईचा जीव घेणं ही साधी गोष्ट नाही. एका आमदाराच्या पीएची पत्नी असल्यामुळे हे प्रकरण समोर आलं. असे हजारो प्रकरण आजपर्यंत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या गैरकारभारामुळं किंवा सह्याद्री असेल, भारती असेल, जे जे हॉस्पिटल आज फक्त आणि फक्त लूट करतात, या सगळ्यांवर सरकारने लक्ष ठेवावं, यांच्यावर अंकुश ठेवावा आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची धर्मादाय परवानगी ही रद्द करावी आणि शासनानं दिलेली ती जमीन दीनानाथ मंगेशकर ज्या जमिनीवर आहे ती राज्य सरकारची जमीन आहे, ती सगळी जमीन काढून घ्यावी अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. जीव जात आहेत, मरण जर इतकं स्वस्त होत असेल आणि आरोग्यमंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा पुण्याचे पालकमंत्री याच्यावर चकार शब्द काढत नसतील तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही.